बजेट पाळा, खर्च टाळा, आत्मविश्वासाला सांभाळा. आयुष्य हे बुद्धिबळाच्या पटासारखं असतं. कधी राजा पुढे तर कधी प्यादा पुढे असतो. जो चाल खेळतो तोच यश प्राप्त करतो. मिथुन रास या महिन्यात डबल माइंड नाही तर डबल विनर व्हा या दृष्टीने प्रयत्न करा. ही बाब मिथुन राशीच्या सर्व जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुमचे अनुभव काय राहिलेत ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. म्हणजे आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे हे आम्हाला लक्षात येईल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव या काळात धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे तुमच्या बोलण्यात, वागण्यात, मनात काहीतरी भन्नाट सुरू आहे. तुमच्या डाव्या मेंदूची स्पर्धा उजव्या मेंदूशी आहे. तुम्ही एका विशिष्ट गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, यश तुमचंच आहे. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध आणि प्रगल्भ करणारा असा हा महिना आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी या महिन्यात बऱ्यापैकी पैशाचा ओघ सुरू असेल. मात्र खर्चाच्या गाडीला कधीतरी ब्रेक लावावा लागतो, ही बाब लक्षात घ्या. कुटुंबातील वाद गोड बोलून मिटवता येतील, कारण तुमच्या वाणीत चमक आहे. फक्त तुमची वाणी काटेरी होऊ देऊ नका, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या परिश्रम स्थानात केतू ग्रह विराजमान आहे, त्यामुळे या काळात तुम्हाला प्रचंड परिश्रम करावे लागतील. मैं अकेला ही काफी हूँ असं तुम्ही म्हणाल, परंतु जेव्हा तुमच्यावर कामाचा ताण वाढेल तेव्हा वाटेल की भाई कोई तो हेल्प करो. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे अनेक योग निर्माण होतील. लहान मोठे कुटुंबासह भावंडांसह तुम्ही प्रवास कराल, ज्यातून तुम्हाला भरपूर आनंद प्राप्त होईल. या काळाचा उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मिथुन जातक आपल्या घरात काही बदलाचा विचार करतील.
वास्तूशी संबंधित काही साहित्य तुम्ही विकत आणाल, त्यावर तुमचा खर्च होणार आहे. आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. वाहन चालवताना काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांनी या महिन्यात संपूर्ण लक्ष देऊन अभ्यास करणं आवश्यक आहे. काही वेळ रील्स, सोशल मीडिया, काही वेळ अभ्यास हा फर फॉर्म्युला अजिबात वापरू नका, कारण हा महिना तुमच्यासाठी यशाचा आहे, शैक्षणिक यशाचा आहे. त्याचा पुरेपूर लाभ घ्या. प्रेमात अचानक जुना मित्र किंवा जुनी मैत्रीण यांची भेट होऊ शकते, त्यामुळे अनेक आठवणी जागृत होतील. योग्य संवाद ठेवा. संततीच्या बाबतीत समाधानकारक बातमी तुम्हाला प्राप्त होईल. पंचमेश राशीत असल्यामुळे इष्टदेवांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांना या काळात थोडासा आरोग्यविषयक त्रास होण्याची शक्यता आहे. विशेषतः सर्दी खोकल्याचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कर्जाचा प्रश्न डोकं वर काढतील, मात्र घाबरू नका. योग्य वेळी तुमचं नियोजन होईल. तुम्ही योग्य पद्धतीने आर्थिक मॅनेजमेंट कराल. शत्रू कुर कुरघोड्या करतील, परंतु तुम्ही आपल्या डबल माइंडने त्यांच्यावर मात कराल. शांतपणे पुढे जाल. स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता आहे, कारण तुमचे षष्ठेश चतुर्थ स्थानात विराजमान आहे. तरीही परिश्रमाला पर्याय नाही हे लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे मिथुन जातक नोकरी करीत आहे त्यांना या काळात नवीन प्रोजेक्ट मिळतील. वरिष्ठाचं मन तुम्ही जिंकू शकाल, परंतु केवळ यस सर किंवा यश यस मॅडम न करता तुम्ही स्वतःच्या मतांची स्वतंत्रपणे मांडणी करा. व्यवसायात तुम्हाला नवीन प्रयोग करावेसे वाटतील, मात्र रिस्क घेताना काळजीपूर्वक घ्या. पार्टनरसोबत विनाकारण वाद करू नका. कुठलाही निर्णय एकोप्याने घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्य अधिपती कर्मस्थानात विराजमान आहे, जे तुम्हाला कर्म करायला प्रवृत्त करतात. गुरुदेव राशीत विराजमान आहे, तुमच्यासाठी त्यांनी पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण केला आहे. पंचमेश देखील तुमच्या राशीत असून वीस तारखेपर्यंत ते तिथे विराजमान आहेत. असे अनेक शुभसंकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. विशेष बाब म्हणजे राशीस्वामी धनस्थानात गेल्यामुळे तुमच्यासाठी धनप्राप्तीचे योग निर्माण झालेले आहे. या काळाचा सदुपयोग करा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तुमच्या कर्मस्थानात भाग्येश विराजमान आहे. भाग्येश जेव्हा कर्मस्थानात विराजमान असतो तेव्हा तो आपल्याला सूचित करतो की तुम्ही योग्य कर्म करा, तेव्हाच तुम्हाला भाग्याची साथ प्राप्त होईल. काही वेळा तुम्ही अचानक कार्याकडे दुर्लक्ष कराल, ज्यामुळे गोंधळ निर्माण होईल. मात्र पुन्हा तुमचं लक्ष तिकडे जाईल आणि कोणीतरी तुम्हाला मदत देखील करेल, हे प्रामुख्याने लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती सुखस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे तुम्हाला लाभ होईल, बऱ्यापैकी चांगला लाभ होईल. मात्र लाभासह खर्च होत असताना बचत होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवून बचतीवर भर दिला पाहिजे, ते लाभदायक ठरेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तुमचे व्यय शुक्रदेव राशीत विराजमान आहे. अनेक कारणांनी तुमचा खर्च होईल. शिक्षणासाठी, हौसमौजसाठी, कुटुंबासाठी, प्रवासासाठी तुम्ही खर्च करणार आहात. काही खर्च अनपेक्षितपणे करावा लागेल. या काळात तुमचे प्रवास देखील होणार आहेत आणि त्यावर तुमचा खर्च होणार आहे. म्हणून योग्य नियोजन करा, योग्य ठिकाणी खर्च करा, बजेट पाळा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. थोडक्यात स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्यात डबल एनर्जी आहे, डबल टॅलेंट आहे आणि स्मार्टनेस देखील डबल आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश देणारे, काही दिवस संघर्षाचे जातात. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर चार, आठ, बारा या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय, भीती अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर एक, पाच, नऊ या स्थानांमध्ये असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान दिसून येतं. परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक अंशावर असल्यामुळे चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीत येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी एक, पाच, नऊ या स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतंय. म्हणून केवळ चंद्र गोचर पाहून उपयोगी नाही, तर सध्या जास्त व्यापक उपाय आवश्यक आहे. मिथुन राशीसाठी या महिन्यातील दोन, बारा आणि वीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर नऊ, अठरा, सत्तावीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करा, वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने गुरुदेव अतिचार गतीत आहे, शनिदेव वक्री वस अवस्थेत आहे. त्यामुळे श्रावण आणि ऑगस्टमध्ये काही विशेष उपाय करणं सर्वांसाठी उपयुक्त ठरेल.
त्यातून धार्मिक मानसिक ऊर्जा वाढण्यास मदत होईल. विशेषतः श्रावण महिन्यात सर्वांसाठी सामायिक उपाय म्हणून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. श्रावणात दर सोमवारी शिवलिंगावर अभिषेक, पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. गरिबांना, गरजवंतांना अन्नदान करा. विशेषतः गुरुवारी अन्नदान करायला हवं. शनिवारी पिंपळाला पाणी घालून सात प्रदक्षिणा घाला. हे उपाय गुरुदेवांची अतिचार गती आणि शनिदेवांची वक्री गती तसंच श्रावण महिन्यातील तुमच्या मनशांतीसाठी, ग्रहशांतीसाठी उपयुक्त आहे. या सामूहिक उपायांसह मिथुन राशीसाठी उपायांचा विचार केला असता तुम्ही गुरुस्तोत्राचं पठण करावं. बुधवारी, गुरुवारी हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. गरजवंत विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, पेन्सिलीचं दान करावं. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून नक्की करा. अशा पद्धतीने ऑगस्ट दोन हजार पंचवीस महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड आहेत. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.